हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, जिचं नाव आहे IndianrealliferealhomeinMarathi. आणि मी प्रीती तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे श्रावणी पहिला सोमवार, म्हणजे जवळजवळ 71 वर्षानंतर हा योग आलेला आहे की पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. म्हणजे श्रावणाच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी जे ते सोमवार आला आहे. ह्या योग जो ते 71 वर्षानंतर आलेला आहे. तर खूप छान असा योग आहे. तर या योगावर म्हटलं आपला व्लॉग पूर्ण बनवणं बनत आहे. तर म्हणून मग मी सकाळपासनं पहाटपासनं जे ते व्लॉग स्टार्ट केलेला आहे. पहाटे 5पासनं मी उठलेली आहे. तनिष्काचा टिफिन वगैरे दिला, त्यानंतर माझी पहिल्या टप्प्यातली देवपूजा केली, त्यानंतर मिस्टरांचं आवरून दिलं, दोन्ही मुलांचं आवरून दिलं, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातली आपली देवपूजा केली. आणि आज जसं की सोमवार आहे, तर आता मी करणार आहे माझी तिसऱ्या टप्प्यातली देवपूजा. आता तुम्ही म्हणाल काय हे टप्पे टप्पे ठरवलेत, तर काय होतं ना, आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात आणि रोजचं आपलं जे जीवन चालू राहतं ना, त्या त्या म्हणजे आपल्या सांसारिक जीवनामधून आपल्याला थोडीशी जागा जी ते आपल्या परमार्थासाठी सुद्धा काढायला लागतं. तर ती कशी काढायची, तर त्याचं जुगाड, त्याची नियोजन जे ते आपल्या डोक्याने आपल्यालाच करायला लागतं. तर मी माझ्या डोक्याने माझ्या पद्धतीने अशा पद्धतीने केलेलं आहे की मी एक एक टप्प्यामध्ये पूजा करत असते. तर मग मी दुसऱ्याही पूजा असताना त्याही करायच्या असतात, तर ह्याच पद्धतीने करते. तर ह्या पद्धतीने मी पूजा करत असते. त्यानंतर काल दीपाअमावस्या होती. दीपाअमावस्येची जी पूजा मांडणी केली होती ना, त्या पूजे मांडणीची उत्तर पूजा करून पूर्ण सगळे दिवे पुसून पासून पूर्ण आपापल्या जागेवर ठेवून दिले, ते झालं. त्यानंतर आपलं घर पारोसं काढणं वगैरे, म्हणजे पारोसं वगैरे काढलेलं राहतं, पण नंतर ही पूजा म्हणजे तिसऱ्या टप्प्यातली पूजा करण्या अगोदर ना मी पूर्ण घर क्लीन करून घेते. ती माझी सवयच आहे. मला म्हणजे माझं मनच असं मला म्हणतं की अशुद्ध ठिकाणी किंवा राहाडा असलेल्या ठिकाणी देवालाही बरं वाटणार नाही यायला आणि आपल्यालाही छान वाटत नाही. आता हे झालं धार्मिक कृत्य. आणि ज्या एका समजा आपण खूप देवधर्म करतोय, खूप छान असं सगळं करतोय, देवपूजा वगैरे, आणि घरातच आपण राहाडा ठेवतोय, तर त्याला काय अर्थ आहे? तर घर आपलं नेहमी स्वच्छ राहणं ही खूप गरजेचं असतं. ही माझी संकल्पना आहे, माझे विचार आहे. मला असं वाटतं की हे तुम्हालाही पटत असेल आणि बऱ्याचशा ताई आपल्या त्या पद्धतीने करत सुद्धा असतील. तर मी काय केलं, तिसऱ्या टप्प्यातली पूजा करण्या अगोदर सगळं घर व्यवस्थित आवरून घेतलं, सगळं क्लीन करून घेतलं, प्रसाद वगैरे सगळं करून घेतला. त्यानंतर मी छान अशी ड्रेसअप झालेली आहे, मस्त असा धोती कलर, धोती पॅन्ट आणि टॉप असा हा ड्रेस घातलेला आहे. आणि सोमवारच्या पूजेला आपल्याला शक्यतो डार्क कलर घालायचे नसतात, शक्यतो व्हाईट कलर जे असताना ते यूज करायचे असतात, ते घालायचे असतात पूजेला. तर मी त्यामुळे हा ड्रेस काढलेला आहे आणि खूप छान वाटतो हा ड्रेस, एकदम सैल ढिल्ला आहे. 3XL मध्ये हा मी ड्रेस घेतलेला आहे. खूप मस्त असा सैलसर असा ड्रेस येतो आणि मला ना ढिल्ले कपडे घालायला खूप आवडतात. सो मी बऱ्यापैकी माझे सगळे कपडे जे ते असेच यूज म्हणजे चूज करतानाच मी असे चूज करत असते की मला ते कम्फर्टेबल असेल, मी कम्फर्टेबल राहील असे कपडे. तर म्हणून मग मी हा ड्रेस काढलेला आहे. त्यानंतर श्रावणामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे, आपण ज्या सुवासिनी स्त्रिया आहे ना त्यांनी मांग भरायची आणि श्रावणात आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्या ते. तर मी माझ्याकडनं जास्त या फुटल्या जातात, त्यामुळे मी काय करते, अशा प्रकारे साईडने दोन कडे घालत असते आणि मध्ये हिरव्या दोन बांगड्या घालत असते. त्या वाढल्या की दुसऱ्या वाढवत राहायच्या आपल्याला, पण मग हे जरा इझी वाटतं. आणि जो माझा कामाचा हात आहे ना हा मोकळा ठेवलेला असतो, ह्याच्यात तर लगेचच बांगडे राहत नाही. पण मी प्रयत्न करते शास्त्रासोबत जाण्याची, आपल्या जे पिढीनपिढी आपलं चालत आलेले त्या पद्धतीने करण्याची. म्हणून मग मी आता श्रावणात महिनाभर पूर्ण ह्या एका हातात बांगड्या दिसतील तुम्हाला. आणि सिंदूर तर मी नेहमीच भरत असते, पण आता तर म्हणजे एखाद्या वेळेला राहून जातं इतर वेळेला, पण आता श्रावणामध्ये अजिबात राहत नाही, ते मी भरतच असते. सिंदूर आपल्याला भरायचं आहे आणि हिरव्या बांगड्या आपल्याला श्रावणात घालायच्या आहे. आणि बांगड्या घालूनच आपल्याला कुंकुमार्चन, कर्पूर होम किंवा श्रावणाची जी पूजा असते ती करायची असते. तर खूप सारी माहिती देऊन टाकली आणि त्यामुळे व्हिडिओ इतका मोठा होतो ना, सगळं डिटेल तुम्हाला सांगण्याच्या नादात किंवा कुठलीही गोष्ट आपल्याकडनं म्हणजे किती, आता मी अजून तर मी काही एवढी मोठी यूट्यूबर नाही, मी एक छोटी यूट्यूबर आहे, पण माझा प्रयत्न असा असतो की माझ्याकडनं जी समोरचे 100 लोक जरी बघताय ना तर त्यांना एक चांगली माहिती मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांनी दुसरीकडे सर्च केलं, दुसरं म्हणजे त्यांच्या पद्धतीने सर्च करून बघितलं ना तर मी जे सांगितले त्या गोष्टी त्या गोष्टींसंग जुळतील या पद्धतीने मी ना ते सगळं असं डिटेल सांगण्याच्या नादात माझा व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि मग मोठे मोठे व्हिडिओ असतात माझे. तर समजून घ्या तुम्ही सगळे, मला माहिती तुम्ही समजूनच घेता. तर अशा पद्धतीने असतं आणि खूप सारी बकबक झालेली आहे माझी. आता चला आपण पटकन पूजा करूया आणि पूजा वगैरे करून आरती करून घेते आणि त्यानंतर व्हिडिओचा एंड करणार आहे. उपवास सोडायला आपल्याला काय करायचं ते मी या अगोदर तुम्हाला सांगितलं ते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओचा इथं एंडपर्यंत बघा. पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओवर आले असतील, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ही पहाटची वेळ आहे आणि मी बऱ्यापैकी पहाटे 4:45ला उठत असते. याच्या अगोदर जे ते 4:30लाच उठायचे तनिष्कासाठीच आणि आताही तनिष्कासाठीच जे ते मी लवकर उठत असते, कारण की ती जवळजवळ 4 ते 5 महिने हॉस्टेलला राहून आता घरी आलेली आहे. तर तिच्यासाठी मला आता टिफिन बनवायला लागतो लवकर उठून. तर इथे मी आज जसं की श्रावणातला पहिला सोमवार होता आणि मी टिफिन बनवायला घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपली उपवासाच्या दिवशी खिचडी, कारण की श्रावणातले बऱ्यापैकी सोमवार आणि शनिवार फुल फॅमिली आपण करत असतो. आपल्या हिंदू धर्मात जे ते सगळे जे ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे उपवास करत असतात, तर सगळ्यांनाच उपवास होता आणि मी इथे चिकट जी खिचडी असते ना ती बनवत आहे. तर खिचडी कशी बनवायची नॉर्मली ते सगळ्यांनाच माहिती आहे, ते काय मी रेसिपी तुम्हाला एक्सप्लेन करत बसत नाही, फक्त सांगते की खिचडी जी आहे ना आपण मोकळी मोकळी जर खिचडी केली ना तर ती खिचडी जी ती आपल्याला पचायला खूप जड जाते, खूप म्हणजे आपल्या हातड्यांना काम करायला लागतं त्यासाठी. आणि तीच खिचडी जर आपण अशी थोडीशी चिकट बनवली ना तर ती खिचडी जी ती आपल्याला पचवायला जास्त म्हणजे जास्त त्रास नाही होत आपल्या आतड्यांना आणि आपल्याला पोट दुखण्याचा सुद्धा त्रास होत नाही. तर मी बऱ्यापैकी जे ते अशी थोडीशी चिकट अशी खिचडी बनवण्याचाच प्रयत्न करत असते, मोकळी मोकळी खिचडी नाही करत. त्याचबरोबर खिचडीमध्ये जास्तीत जास्त शेंगदाणे वापरायचे नाही हा माझा अट्टाहासच जणू असतो. तर मी कमीत कमी शेंगदाण्यात म्हणजे अगदी 2 टेबलस्पून शेंगदाणे पावडर मी इथे वापरलेली आहे आणि त्यामध्ये इथेही 2 ते 3 प्लेट मी खिचडी बनवून घेतलेली आहे. तर चिकट खिचडी कशी बनवायची त्याची रेसिपी मी वेगळी अशी आपल्या चॅनलवरतीच अपलोड केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने इथे मी व्हिडिओमध्ये पूर्ण रेसिपीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, फक्त सांगितलेली नाही आहे. तर या पद्धतीने मी खिचडी बनवून घेतलेली आहे. आणि बऱ्यापैकी मी सकाळच्या टायमिंगला काय करते की जास्त कटिंग चॉपिंग करण्याचं मी जास्त राहाड्यात पडत नाही, कारण की एकतर बघा आपण एवढं पहाटे उठलेलो असतो, त्यातल्या त्यात इतकं सगळं तामझाम आपण कुठं करत बसणार आहे. समजा आपण नॉर्मल टिफिन बनवत असलो तर कांदा चिरत बसायचा, टोमॅटो चिरत बसायचा, कोथिंबीर चिरायची, तर त्यामुळे मी जेवढं होईल तेवढं पटापट जे ते इथे काम करत असते. तर तुम्ही खिचडीच्या मध्ये ज्या मी मिरच्या टाकल्या ना त्यासुद्धा बघितल्या असेल, मी फक्त स्प्लिट केलेल्या होत्या आणि बस मी पटकन आवरतं घेतलेलं होतं. तर बघा सकाळी उठल्यानंतर पारोसं घर काढून घेतलेलं होतं आणि त्यानंतर आता हिचा टिफिन मी पॅक करून दिलेला आहे आणि व्यवस्थितच मी तिचा टिफिन देत असते, कारण की बघा ती एकदा 5:45ला घरातनं बाहेर पडते पहाटे आणि डायरेक्टली 2 ते 2:30 या दरम्यान ती घरी येत असते. तर मुलांना खूप जास्त भुकेले होऊन जातात आणि मग खूप भूक भूक करायला लागतं, त्यामुळे मी तिला व्यवस्थित टिफिन देते ना तर ती आल्यानंतर जास्त असं भूक भूक करत नाही आणि पटकन आपलं जे अभ्यासाला स्टडीला बसायचं असतं ते बसून घेते, जे जेवण केलेलं असेल ते, आणि तिच्या कामाला लागून जाते. तर मी तिचा टिफिन पॅक वगैरे करून तिला काढून दिलं आणि पुन्हा किचन क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर आता इथे जी आदल्या दिवशीची आपण आषाढी अमावस्येची पूजा केलेली होती ना, दीपा अमावस्येची, ती पूजा मी उत्तर पूजा करून ती पूजा उचलून घेतलेली आहे. आणि इथं आता जेवढे दिवे मी काढलेले होते ना ते दिवे फक्त मी आता इथे कपड्याने पुसून घेणार आहे आणि आपापल्या जागेवर ठेवून देणार आहे. तर ह्या खूप मोठ्या मोठ्या समया आहे ना, तर ह्या ना एवढ्या गरज पडत नाही, गणपतीमध्ये वगैरे गरज पडते. तर आता या घासून ठेवलेल्या आहे, तर आपल्याला 8-10 दिवसातच यांची गरज पडणार आहे. तर फक्त डब्यामध्ये या ठेवून द्यायचे आणि बस व्यवस्थित पुसून वगैरे ठेवायचे आणि आपल्या पुढच्या कामाला लागायचे. तर त्या समया वगैरे सगळ्या ठेवून घेतल्या आणि पुन्हा माझी दुसऱ्यांदा पूजा करून घेतली, स्वस्तिक काढून घेतलं. मला ना गॅसवर स्वस्तिक काढून म्हणजे असं काम वगैरे करायला खूप आवडतं. तर पुन्हा मी गॅसवरती स्वस्तिक काढून घेतलं. आणि स्वस्तिक काढण्याचा सुद्धा एक नियम असतो, तो नियम कसा असतो काय असतो ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्याचबरोबर मी राखी स्पेशल मुलांना ना म्हणजे मुलींकडनं शौर्यला गिफ्ट, शौर्यकडनं मुलींना गिफ्ट काय दिलं, ते ऑनलाईन मी काय मागवलं त्याचीही व्हिडिओ सेपरेट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या व्हिडिओही आपल्या येणाऱ्या नक्की बघा. आणि ह्याही व्हिडिओ आपल्या बघायला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक देऊन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा इथे मी आता पुन्हा दुसऱ्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली, म्हणजे आता तनिष्काचं आवरून दिलं, ती गेली आणि तिला जे खायला बनवलेलं असतं ना तेच ब्रेकफास्टला अनुष्का घेते आणि ती 7:30ला निघून जात असते. तर इथं 7:30 वाजून गेलेले होते, म्हणजे वाजत आलेले होते जवळजवळ. तर तनिष्का जे ते सकाळी चहा घेत नाही, पण तिला टिफिन मी व्यवस्थित बनवून देत असते. पण अनुष्का जाते ना तर ती चहा आणि नाश्ता करून जात असते. तर मी इथे एक साईड जे ते आता बटाटे जे ते शिजवायला ठेवलेले, तर म्हणजे सकाळी जी खिचडी बनवली ना त्या खिचडीमध्ये मी बटाटे जे ते कट करून घातलेले होते. आणि आता हे दुसऱ्या खिचडीसाठी मी बटाटे शिजवून घेणार आहे. आणि एक साईड इकडे चहा ठेवलेला आहे. रोजचा माझा म्हणजे तो माझी खूप मोठी प्रॉब्लेम झालेली आहे मला ती, की मला सकाळी चहा पिल्याशिवाय माझ्या घशाला बरंच वाटत नाही. तर चहा बनवतच होते, तेच इकडे फुलं आलेले होते. तर श्रावणामध्ये आणि गणपतीमध्ये मी शक्यतो काय करते की अशा प्रकारे जे फुलं आहे ना ते घरीच त्या दादांना टाकायला सांगत असते. तर हे बघा, हे 10 रुपयाचे फुलं आहे. तर या पद्धतीने हे फुलं असतात, पण हे ना मला अजिबात पूजेला पुरत नाही. तुम्ही बघू शकता एवढेसेच फुलं आलेले असतात. तर अगदी म्हणजे 5 ते 6 सफेद फुलं टाकलेले असतात आणि 2-3 तेही तुटलेले लाल गुलाबाचे फुलं आणि 7-8 झेंडूचे फुलं असतात. तर हे ॲक्च्युली पुरत नाही. तर मी ना आता उद्या दादांना सांगणार आहे की थोडेसे जास्तीचे फुलं द्या म्हणून, म्हणजे ते काय असे फुकट नाही देणार आहे, पैसे वाढवून द्यायला लागेल. तर त्यांना आहे ना आता कसं उन्हाळा आहे ना, त्यामुळे पावसाळा आहे ना, त्यामुळे फुलंही खूप खराब असतात आणि आपण त्यांनाही काही बोलू शकत नाही, ते विकतच फुलं आणत असतात. पण मला असं वाटतं की 20 रुपयाच्या मानाने फुलं त्यांनी थोडेफार जास्त द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. तर असो, मी ना फुलं व्यवस्थित वेगवेगळे करून घेतले. त्यानंतर बेलपानं काढलेले होते. तर माझ्या तनिष्काने ना मला कालच जे ते बेलपान व्यवस्थित काढून धुवून वगैरे तिने पिशवीमध्ये ठेवून घेतलेले होते, तर ते मी आता ताटामध्ये काढून घेतले. मी आता पूजेचं सामान जे ते एक एक करून मला जसं आठवलं ना तसं बाजूला काढत चाललेले हे कामं करता करता. तर हे कामं मी म्हणजे फुलं वगैरे काढले, फुलं आले ते काढले. तोवर इकडे चहा उकळला होता, तर चहा मी गाळून घेतलेला आहे. 1 ते 1.5 तासानंतर तुम्हाला भेटतीये. तर दिव्यांची जी पूजा केलेली होती काल, तर सगळे दिवे जे ते व्यवस्थित उत्तर पूजा करून काढून घेतले, व्यवस्थित पुसून वगैरे आपापल्या जागेवर ठेवून दिले. आणि त्यानंतर आपली देवपूजा जी आहे ती रेग्युलरची करून घेतली. महादेवांच्या पिंडीवर आणि रुद्र यंत्र आहे ना त्यावर साध्या पाण्याने अभिषेकसुद्धा करून झालेला आहे. पूर्ण माझी जी देवपूजा आहे ती करून घेतली. त्यानंतर इथे मस्त असा लक्ष्मीचा हा तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. हा दिवा जो तो आपल्याला तुपात लावायला लागतो, तर तो दिवा लावून पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला देवघरामध्ये आपल्या, आणि व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. त्यानंतर जिथे मला आता महादेवांची व्यवस्थित अशी सागरसंगीत पूजा करायची ती सुद्धा तयारी करून घेतली. तर इथे आरतीची तयारी करून ठेवलेली आहे. त्यानंतर दिवा वगैरे लावून ठेवलेला असतो मी हा, आणि पाट मांडून ठेवलेला आहे. तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे ना त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे रांगोळी काढून घ्यायची, त्या रांगोळीवर हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आणि त्यावर आपल्याला पाट ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने तीही तयारी करून घेतली. मला हळदी कुंकू अजून व्हायचे कारण मी पूजा अजून करणार आहे. त्यानंतर पूजेची सगळी तयारी करून घेतली, सगळं सामान असं मी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं सामान व्यवस्थित अरेंज करते एका ताटामध्ये. हे ताटं घासून वगैरे ठेवलेले इथं, आणि त्यानंतर मग पूजा करायला घेणार आहे. तर त्या अगोदर इकडे मी दुसऱ्यांदा पुन्हा खिचडी करायला घेतलेली होती, म्हणजे केलेली आहे. मिस्टरांना जायचं होतं त्यांच्यासाठी खिचडी केलेली आहे. ते ही पुन्हा थोडीशी अशी चिकट अशी बटाटा घालून खिचडी केलेली आहे. अशी खिचडी खाल्ली ना तर जास्त असं त्रास नाही होत ॲसिडिटीचा वगैरे, कारण व्यवस्थित आपण खिचडी जी ती शिजवलेली असती, एकदम ना साबुदाणा जो आहे तो नरम झालेला असतो. सकाळची जी ती वेगळ्या पद्धतीने केली, त्यात कच्चा बटाटा घातलेला होता आणि ह्या खिचडीमध्ये शिजून बटाटा घातलेला आहे, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. सकाळचा टिफिन तनिष्काचा होता, आत्ता आम्हा सगळ्यांना शिजून बटाटा घालून ही खिचडी केलेली आहे. तसं मला बटाटा आवडत नाही, मी अजिबात बटाटा लवर नाही आहे, पण घरात आवडते सगळ्यांना, त्यामुळे मी बटाटा घालून खिचडी केलेली आहे. त्यानंतर आता प्रसाद, मला आता पूजा करायला घ्यायची पुढची, तर मग प्रसादासाठी मी इथे महादेवाची आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेसाठी मी थोडीशी इथे साबुदाणा खीर बनवत आहे. शक्यतो सोमवारच्या उपवासाला ना आपल्याला महादेवांना जे नैवेद्य दाखवायचा असतो ना तो गोडाचाच नैवेद्य दाखवायचा असतो, तर त्याकरता मी इथे ही साबुदाणा खिचडी बनवायला घेतलेली. पूर्ण सगळं घर क्लीन करून घेतलेलं आहे. आता मला पूजेला बसायचं आहे, म्हटलं चला अगोदर आपण व्यवस्थित सगळी तयारी करून घेतली, आता प्रसादही करून घेते आणि मग आवरून घेते आणि त्यानंतर पूजेला बसते. तर या पद्धतीने मी करत असते. त्यानंतर आता डायरेक्टली संध्याकाळी ना मी आपल्याला मला ह्या वर्षीच कळालं की आपण सोमवारचा उपवास सोडतो ना, त्या उपवासासाठी आपल्याला तो उपवास सोडायला ना दही भाताचंच जे ते दही भातावर उपवास सोडायचा असतो. म्हणजे पहिला घास दही भाताचा घ्यायचा असतो. म्हणजे जो दही भात आपण करणार आहे ना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, आळणी उपवास असतो तो, म्हणजे आळणीच आपल्याला अगोदर जेवण घ्यायला लागतं. तर त्यासाठी मी दही भातसुद्धा करणार आहे. शक्य झालं तर मी तीही तुमच्यासोबत शेअर करेल, थोडासा स्वयंपाक वगैरे नैवेद्याचं वगैरे, नाहीतर मग पूजा करून व्हिडिओ एंड करणार आहे. पण आत्ता ह्या व्हिडिओमध्ये सांगून दिलं की आपल्याला शक्यतो दही भातावर जे ते आळणी दही भातावर उपवास सोडायचा आहे. म्हणजे पहिला घास आळणी दही भाताचा खायचा आहे आणि त्यानंतर मग आपण काय स्वयंपाक केलेला आहे तो घ्यायचा आहे. तर ते शक्य झालं तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग आता मी ही खीर जी ती छान अशी शिजवून घेते, आवरून घेते आणि मग फेस टू फेस येऊन तुमच्यासोबत बोलते. आता मी पूजा झाल्यानंतर खिचडी खाणार आहे, त्यामुळे मग मी ही इथे अशी झाकून ठेवणार आहे थोडा वेळ आणि त्यानंतर मग पूजा केल्यानंतर मी आणि अनुष्का आम्ही खिचडी म्हणजे फराळ करणार आहोत. तर मैत्रिणींनो आता मी पूजेला सुरुवात करणार आहे आणि हे बघा इथे मी ही साबुदाण्याची खीर काढून घेतलेली आहे. तर ही मी प्रसादासाठी काढलेली, त्यामुळे इथे घेतलेली आणि सगळं सामान इथे माझ्या जवळच मी जमा करून घेतले, जेणेकरून कुठलीही वस्तू, कुठलीही पूजेची वस्तू माझ्याकडनं राहणार नाही आणि पूजा करता करता मला उठायची गरज पडणार नाही. तर हे बघा इथे ह्या तांब्या तामण घासून ठेवलेलं होतं, ह्या ताटामध्ये मी अभिषेक करणार आहे. तर त्यासाठी हे ताट जे ते मी घासून घेतलेलं आहे आणि ह्या ताटामध्ये मी व्यवस्थित पूजा करणार आहे. तर त्याकरता हेही ताट मी व्यवस्थित घासून पुसून ठेवलेले, तर हे क्लीन करून ठेवलं. त्यानंतर आपल्याला प्रसादासाठी मी इथे खीर बनवली. तुम्ही कुठलंही फळ घेऊ शकता किंवा उपवासाचा कुठलाही पदार्थ घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा पाणी घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, अष्टगंध पाण्यात घोळून घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे, उसाचा रस घेतलेला आहे, अष्टगंध घेतलेला आहे, भस्म घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे आणि इथे बेलपानं घेतलेले, फुलं घेतलेले आहे. तर असे सगळे मी ही जी पूजेची तयारी जी आहे ती अभिषेकाची ती करून घेतलेली आहे. आणि फुलं अगदी थोडेसेच मिळाले मला, त्यामुळे मग मी एवढेच फुलं घेतलेले. 101 बेलपानं काढून घेतलेले, व्यवस्थित खंडित पानं जे ते निवडून घेतलेले आणि व्यवस्थित चांगले जे पानं आहे तेच घेतलेले. त्यानंतर इथे तुम्हाला नारळ दिसत असेल ना, तर काल अमावस्या होती, तर अमावस्येपासून तर श्रावणी अमावस्येपासून तर श्रावणी पौर्णिमेपर्यंत आपल्याला कर्पूर होम करायचा असतो. तर त्यासाठी हा नारळ मी इथे ठेवलेला आहे. तर ह्या नारळावर मी तो कर्पूर होम करत असते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं नाहीये, त्यामुळे मी आज सांगते. कर्पूर होम करताना आपल्याला असा हा नारळ घ्यायचा आहे. ह्या नारळावरती आपल्याला 7 कापराच्या वड्या ज्या येते एक एक करून जाळायच्या आणि पूर्ण वड्या ज्या आहे का कापराच्या त्या जळोस्तर आपल्याला श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला कर्पूर होम करायचा असतो. बाय चान्स आपल्याला हा होम करत असताना आपला नारळ तडकला किंवा काही प्रॉब्लेम आला ना नारळाला, तर घाबरायचं नाही किंवा आपल्या मनात काही भीती आणायची नाही आहे. फक्त नारळ जो तो आपल्याला जो आपण करतोय कर्पूर होम, तो नारळ जो येतो जो खंडित झालेला आहे तो नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे आणि पुन्हा दुसरा नारळ घ्यायचा आणि आपली सेवा जी ती चालू ठेवायची. तर म्हणजे हे नैसर्गिक आहे, होऊ शकतं, त्यामुळे घाबरायचं नाही आहे. दुसरा नारळ घेतला तरी चालेल आणि ह्याच नारळावर आपला पूर्ण 15 दिवसाचा कर्पूर होम झाला तर अतिउत्तम. तर या पद्धतीने मी ही सांगायचं राहिलं होतं तर ते सांगून घेतलं. त्यानंतर आता मी इथे जी पूजा मांडणी करणार आहे ना, तर इथे मी फक्त महादेवाचीच अभिषेक आणि पूजा करणार आहे, कारण की मी इथे गणपतीची अभिषेक करून मांडणी केलेली, पूजा केलेली. आता फक्त मला ध्रुवा व्हायच्या राहिलेल्या आहे आणि ध्रुवा ॲक्च्युली काढायच्या पण आहे, तर मी ते आता काढायला जाणार आहे ध्रुवा. तर ध्रुवा वाहून घेणार आहे तिथेच गणपतीला. आणि त्यानंतर मग इथे दीपपूजन सुद्धा माझा झालेला आहे आणि नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे. आता फक्त महादेवाची पूजा करून अभिषेक झाल्यानंतर हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर फक्त आता माझी महादेवांची पूजा राहिली, नाही तर सगळी पूजा झालेली. याच पद्धतीने मी टोटल सगळी माझी पूजा करत असते. तर आता चला आपण पटकन अभिषेक सुद्धा करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी सगळी पूजेची तयारी अगोदरच करून घेतली होती. त्याप्रमाणे आता स्वास्तिक काढून घेतलेलं होतं रांगोळीने, तर त्या रांगोळीवर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला अशा प्रकारे पाट मांडून घ्यायचं आहे. आणि या पाटावरती आपल्याला डार्क कलरचा कपडा नाही अंथरायचा आहे. महादेवाची आपण जेव्हाही पूजा करतो ना, त्या पूजेसाठी आपल्याला व्हाईट कलरचा जो कपडा आहे तो अंथरायचा आहे. तर माझ्याकडे हा पीस होता, हा मी अंथरून घेतलेला आहे. त्यावरती ही ताट ठेवलं आणि आता आपण अभिषेक करायला घेऊया. तर मी ते गणपतीची पूजा अगोदरच करून घेतलेली होती. त्यानंतर आता लगेचच इथे दीपपूजन करून घेतलेलं होतं, आता अभिषेकाला घेतलेले. तर आपल्याला सगळ्यात अगोदर पाण्याने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अष्टगंध घोळून घेतलेला होता मी, त्या अष्टगंधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर उसाचा रस घेतलेला होता, त्या उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गाईचं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर साखर घालायची आणि भस्म आपल्याला यावरती घालायचं आहे, भस्म घालायचं आहे. त्यानंतर दही घालायचे. तर आपण ही पूजा करत असताना ना ओम नमः शिवाय या जपाचा मंत्र जो आहे तो कंटिन्यू करत राहायचा आहे आणि बस आपल्याला या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. भस्म घालून झाल्यानंतर मी मधाने अभिषेक करून घेतलेला आहे आणि बस आपण पुन्हा साधं पाणी घालून आपला अभिषेक जो आहे तो पूर्ण करायचा आहे. थंडीच्या दिवसामध्ये जर आपण हा अभिषेक करत असाल तर आपल्याला पाणी जे ते कोमट घ्यायचे. आता मी हे नॉर्मल दिवसामध्ये करते तर नॉर्मल पाणी घेतलेले आहे. त्यानंतर अभिषेक पूर्ण करून आपल्याला पिंडची ती छान अशी व्यवस्थित पुसून घ्यायची स्वच्छ कपड्याने आणि पुन्हा छोट्याशा एका ताटामध्ये छोटासा पाट घेतलेला आहे, त्या पाटावरती आपल्याला पिंड ठेवून घ्यायची आणि या पिंडेवरती टिलक काढून घ्यायचे, अष्टगंधाने माळ घालून घ्यायची, फूल वाहून घ्यायचे. आणि आज जसं की पहिला श्रावणी सोमवार आहे ना, तर आजची शिवमूठ जी आहे ती तांदूळ होती, तर तांदूळ आपण वाहून घ्यायची शिवमूठ. त्यानंतर साखर वाहून घ्यायची, गोडाचा म्हणजे गोड असा आपल्याला साखर व्हायची देवाला. आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र वाहून घ्यायची. तर बेलपत्र वाहून घ्यायचे 100 11 बेलपत्र मी काढून घेतलेले होते. आणि हे बेलपत्र वाहत असताना आता हा सुद्धा बेलपत्र जे आपण 111 101 वाहतो ना, तर हा सुद्धा एक अभिषेक असतो. तर हा बेलपत्राचा अभिषेक आपण करतोय. तर हा एक एक बेलपत्र आपण वाहत असताना ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही पूजा आपण बघा घरी जरी पूजा करतोय ना तर पूजेत आपल्याला जितकी क्रिएटिव्हिटी दाखवता येईल ना तितकी क्रिएटिव्हिटी दाखवायची. तर जे बेलपानं होते ना अभिषेकाचे ते मी असे साईडला म्हणजे जास्त झाले होते ना ते असे साईडला आपल्याला करून द्यायचे आणि पुढचे पानं जे ते आपल्याला वाहून घ्यायचे आणि बस या पद्धतीने फुलं वाहायचे आणि आरती करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपली आरती करून आपली पूजा जी ती आपल्याला संपन्न करायची. तर ह्याच पद्धतीने मी दर सोमवारी जे ते पूजा करत असते. फक्त एक सोमवार जो तो माझा बर्फाच्या शिवलिंगाची पूजा असते, तर ती एकतर मी दुसऱ्या सोमवारी करेल किंवा मी तिसऱ्या सोमवारी करेल, तर तीही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण बर्फाचं शिवलिंग कसं बनवायचं. तर मागच्या वर्षी मी सफेद रंगाचं बर्फाचं शिवलिंग बनवलेलं होतं, ह्यावेळेस जरासं वेगळं बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ती ही आपली येणारी जी व्हिडिओ आहे ती नक्की तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण मी दुसऱ्या सोमवाराला प्रयत्न करणार आहे की ती बर्फाच्या शिवलिंगाची पूजा करेल. तर म्हणजे तुमच्याकडनं सुद्धा बाबा बर्फानीची पूजेची जी ती म्हणजे आपल्याला फील येतो ती पूजा आपल्याकडनं घडती. तर ते शिवलिंग कसं बनवायचं तेही मी तुमच्यासोबत दुसऱ्या सोमवारच्या पूजेला शेअर करणार आहे. तर इथे बघा माझी सगळी पूजा मी करून घेतलेली आहे. मस्त सागर संगीत पूजा करून घेतली, धूप दीप अगरबत्ती दाखवून घेतलं, मस्त असं प्रसन्न वाटत होतं. तर या पद्धतीने मी माझी पहिली श्रावणी सोमवारची पूजा केलेली आहे महादेवांची. खूप मस्त वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि श्रावणामध्ये ना मी धनलक्ष्मी कुंचमची सुद्धा सेवा करणार आहे. तो कुंचम घरच्या घरी आपण कमीत कमी पैशामध्ये कसा बनवायचा तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की आपले व्हिडिओ जे ते येणारे बघत चला. तर चला मैत्रिणींनो, इथे आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.